उद्याची होणारी चांगोला महानगर नगरपालिकेची निवडणूक ही शिवसेना भारतीय जनता पार्टी विपक्ष पक्षामध्ये या आमच्या महायुतीतील तीन पक्ष आणि इतर सगळे मित्रपक्ष या सर्वांच्या वतीनं उद्याची आम्ही निवडणूक करणार आहोत या निवडणुकीत कमजोरीसाठी सपोरून कोणाचा जर हा ताब्या आम्हाला दिला त्यांच्याशी शिधी वाटासाठी त्यांची निवडणूक शकतो तो जनतेला ते मतदारांना आणि उमेदवारांना कमीत कमी त्रास भूमी पार पडावे अशा पद्धतीने आम्ही प्रयत्न करतो सांगोला शहरात अजून अनेक विकास कामे कामे प्रलंबित आहेत का त्याबद्दल काय सांगतात गेल्या अडीच वर्षात आपण सांगोला तालुक्यातल्या अनेक विकास कामांना यशस्वीरित्या साधून गेलो कालखंड कमी होता निधी जरी करून मंजूर झाला तरी त्याच्या प्रशासकीय मान्यता तांत्रिक मान्यता या प्रक्रियेला मराठी काम उभे ठरले तरीही सर्व कामं आता मार्गावरून आलेली आहे काही कामं चालू आहेत काहीच्या ताकदी मान्यतेला प्रस्ताव केलेले आहे परंतु राहिलेला खास करून सातोडा शहरातील बुहारी गटाने डोळक बाधित झालेले जे रस्ते आहेत त्या रस्त्याचा स्थानिक तातडीने पहिला मार्गेला आणि वाड्या रस्त्यावर ज्या ठिकाणी अजून पिण्याच्या पाण्याची सुविधा व्यवस्थित कोण झाली नाही काही झोपडपट्टीतले अजूनही पाण्याचे प्रश्न शिल्लक आहे ते प्रश्न काही ठिकाणी भोकडनं मोकळे राहिल्यामुळं होणारी त्या ठिकाणची लहान लहान छोटी झोपांची जगलं रस्त्यावर येणारं गटारीचं पाणी काही ठिकाणी शौचालयाच्या कराव्या लागणाऱ्या भविष्यातल्या सुरू झाल्या प्रकर्षानं लक्ष देऊन एका बाजूने हे इन्फ्रास्ट्रक्चरचं काम सुरू ठेव दुसऱ्या बाजूला या शहराचा व्यापार कृती कसा वाढ व्यापारी पेटेला स्वच्छीकरण अशा पद्धतीने करता येईल आजूबाजूच्या गावातून वेगवेगळे छोटे मोठे उद्योगपती उद्योगमंत्री आदरणीय उदय सामन यांच्या सहकार्याने या ठिकाणी कसे आणता येतील आता आम्ही प्रयत्न करू या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री शिवसेना प्रमुख आणि नगरविकास विभागाचे दुव। मंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेबांकडून जास्तीत जास्त शहराला आम्ही त्यांच्या आशीर्वादाने सहकार्यानं प्रयत्न करू आज आमचा उद्याच्या निवडणुकीचा भारतीय जनता पार्टी शिवसेना राज्याचा अजेंडा धन्यवाद